नवरात्र चालू होणार आहे. नवरात्रामध्ये उपवासाला काय करावं अजिबातसुद्धा समजत नाही. तर चला आज आपण एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. हाय हॅलो नमस्ते, मी स्वाती, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे पहा, मी एक वाटी भरून साबुदाणा घेतलेला आहे. साबुदाणा घेतल्यानंतर आपल्याला साबुदाणा हा भाजून घ्यायचा आहे. तर इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला साबुदाणा घालायचा आहे. खूप जास्त सुद्धा साबुदाणा भाजून नाही घ्यायचा. अगदी साबुदाणा गरम झाला की लगेच आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि साबुदाणा आपल्याला इथे थंड करून घ्यायचा आहे. कधीतरी साबुदाणा भिजत घालायचं विसरलं तर असा काहीतरी पदार्थ करून खाल्ला की अगदी खरंच छान वाटतं. तर इथे पाहू शकता साबुदाणा मी भाजून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला साबुदाणा थंड करून घ्यायचा आहे. तर साबुदाणा थंड झाल्यानंतर इथे मी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला साबुदाणा घालायचा आहे आणि बारीक पावडर आपल्याला ही साबुदाण्याची करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता मी साबुदाणा वाटून घेतलेले, अगदी बारीक पावडर अशी मी साबुदाण्याची तयार करून घेतलेली आहे. तर साबुदाण्याची पावडर तयार केल्यानंतर इथे मी एक पसरट आकाराचं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये आपल्याला साबुदाण्याची पावडर घालायची आहे. तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि थोडा तरी व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज आपल्या चॅनलला एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर साबुदाण्याची पावडर घेतल्यानंतर त्यामध्ये आपल्याला दोन उकडलेले बटाटे घालायचे. इथे मी दोन बटाटे उकडून साल काढून घेतले होते. त्यानंतर आपल्याला बटाटा हा किसून घ्यायचा आहे. हाताने अजिबातसुद्धा मॅश करून घेऊ नका, बारीक किसणीने आपल्याला बटाटा किसून घ्यायचा आहे. तर इथे मी दोन्हीसुद्धा बटाटे किसून घेते. तर पाहू शकता बटाटे किसल्यानंतर त्यामध्ये आपल्याला अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे. इथे मी भाजून शेंगदाण्याचा जाडसर कूट तयार करून घेतला होता. अर्धी वाटी म्हणजे या ठिकाणी मी चार चमचे शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे. शेंगदाण्याचा कूट घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला मिरची आणि जिऱ्याचा ठेचा घालायचा आहे. तुम्ही जर उपासाला जिरे खात नसतील तर या ठिकाणी स्किप केले तरी जिरे चालणार आहे. मिरची आणि जिऱ्याचा ठेचा घातल्यानंतर त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि ह्याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. लगेच जास्त पाणी घालू नका, बटाट्यामध्ये आपल्याला मळता येईल तेवढा हा गोळा तयार करून घ्या. मळल्यानंतर तुम्हाला जर खूप जास्त घट्ट वाटत असेल तर या ठिकाणी तुम्ही पाणी वापरलं तरी चालणार आहे. पण ह्याचा गोळा तयार केल्यानंतर आपल्याला पाच मिनटं साईडला ठेवायचा आहे, म्हणजे साबुदाणा अगदी छान भिजतो. भिजल्यानंतर खूप जास्त हा गोळा घट्ट झाला तर तुम्ही परत या ठिकाणी पाणी वापरू शकता. पाच मिनटं झाल्यानंतर मी परत हा गोळा एकसारखा करून घेतलेला आहे. त्यामधला आपल्याला अर्धा गोळा घ्यायचा आणि छान असा गोलाकार आपल्याला ह्या गोळ्याला द्यायचा आहे. तर इथे पाहू शकता मी छान असा गोल करून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला पोळपाट घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला हा गोळा लाटून घ्यायचा आहे. तर इथे मी हा गोळा लाटून घेते. खूप जास्त आपल्याला पातळ लाटायचं नाही किंवा खूप जास्त जाडसुद्धा लाटायचं नाही. मी तुम्हाला या ठिकाणी दोन स्टेप दाखवणार आहे, त्यासाठी अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेसुद्धा स्किप करू नका.
तर इथे पाहू शकता मी हा गोळा लाटून घेतलेला आहे. लाटल्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता साईडच्या किनारी चिरटल्या आहेत, पण अजिबातसुद्धा टेन्शन घ्यायचं नाही. तुम्ही डब्याचं झाकण किंवा डिश घेऊ शकता आणि त्यावरती आपल्याला हा गोल करून घ्यायचा आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने करा. तर चला, तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि अजूनसुद्धा व्हिडिओला लाईक केलं नसेल तर प्लीज एक लाईक करा. साईडचं बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर इथे पाहू शकता गोल करून घेतल्यानंतर त्यानंतर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. पिझ्झाचा आकार असतो त्या पद्धतीने इथे मी कट करून घेणार आहे. आहे की नाही अगदी झटपट रेसिपी. कधीतरी साबुदाणा भिजत घालायचं विसरलं तर तुम्ही आयत्या वेळेस ही रेसिपी करू शकता. खूप जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि अगदी झटपट तयार होते. तर कट करून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता छान असे पीस तयार झालेले आहेत. तर त्यानंतर एका साईडला इथे मी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल कडकडीत गरम झालं की आपल्याला लगेच बारीक गॅस करायचा आहे. खूप जास्त मोठ्या गॅसवर तळू नका, नाहीतर आतपर्यंत हे शिजल्या जाणार नाही. तर इथे मी तेल गरम करून घेतलं आणि लगेच गॅस आपल्याला या ठिकाणी बारीक करायचा आहे आणि तेलामध्ये सोडायचं आहे आणि छान असे दोन्ही साईडनी खरपूस आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर मस्त आपले हे पॅटीस तयार होतात बरं का. तर इथे पाहू शकता एका साईडनी तळल्यानंतर दुसरी साईड मी पलटी करून घेते आणि दुसऱ्या साईडनी सुद्धा छान असे खरपूस तळून घेते. तर दोन्ही साईडनी सुद्धा मस्त असे इथे या ठिकाणी मी खरपूस तळून घेतलेला आहे. रंगसुद्धा अगदी बदललेला आहे, पाहू शकता तुम्ही. दोन्ही साईडनी तळल्यानंतर आपल्याला इथे एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. आता मी तुम्हाला या ठिकाणी दुसरी पद्धत दाखवणार आहे. तर त्यामधला आपल्याला अर्धा गोळा घ्यायचा आहे आणि आधी आपल्याला पळपटाला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हा थापून घ्यायचा आहे. तुम्हाला जी पद्धत आवडेल त्या पद्धतीने तुम्ही करून घेऊ शकता. तुम्हाला कोणत्या पद्धतीने सोपं वाटलं ते मला लगेच कमेंट करून सांगा. तर इथे पाहू शकता मी छान असं थोडंसं जाडसर या ठिकाणी थापून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर इथे मी कट करून घेते. कट केल्यानंतर आपल्याला तेलामध्ये हे तळून घ्यायचं आहे.
इथे पाहू शकता तुम्ही मस्त आपले हे साबुदाण्याचे पॅटीस तयार झालेले आहेत. तुम्ही दह्यासोबत किंवा खोबऱ्याच्या चटणीसोबत सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला ही माझी आजची रेसिपी कशी वाटली ती मला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कोणत्या शहरातनं पाहता ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर चला पुन्हा भेटूया असाच एक छानसा व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय.